उत्तर प्रदेशच्या प्रयागराज येथे जानेवारी महिन्यात होणारा कुंभमेळा हा या भारतातील समृद्ध विविधता आणि आध्यात्मिकता दर्शवणारा सांस्कृतिक उत्सव आहे. दिनांक 13 जानेवारीपासून तो सुरू होणार असून दिनांक 26 फेब्रुवारीपर्यंत तो चालणार आहे. हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि प्रयागराज या चार पवित्र शहरांमध्ये कुंभमेळा आयोजित केला जातो. वास्तविक कुंभमेळ्याचे एकूण चार प्रकार आहेत: कुंभमेळा, अर्ध कुंभमेळा, पूर्ण कुंभमेळा आणि महाकुंभमेळा. जानेवारी महिन्यात यापैकी नेमका कोणता होत आहे आणि काय आहे त्याचं महत्त्व जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. असं म्हणतात की कुंभमेळा हे प्रत्येक वेळी ग्रहांच्या स्थितीनुसार आयोजित केले जातात. म्हणजेच सूर्याभोवती भ्रमण करणारे 9 ग्रह हे एका रेषेत येतात, त्यावेळी सूर्याचे किरण ज्या स्थानावर पडतात तिथे कुंभमेळ्याचं औचित्य असतं असं मानलं जातं. जानेवारी महिन्यात प्रयागराजमध्ये होणारा कुंभमेळा हा महाकुंभमेळा आहे. या मेळ्यात केवळ भारतातूनच नव्हे तर जगभरातून भाविक शाही स्नान करण्यासाठी येतात. शाही स्नान हे कुंभमेळ्यातील विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. शाही स्नान म्हणजे एखाद्या विशिष्ट मुहूर्तावर तीर्थक्षेत्र स्थानी जाऊन तेथील नदीमध्ये स्नान करणे, सूर्याला अर्घ्य देणे, नदीची पूजा करणे असे याचं स्वरूप असतं. यापूर्वी 2013 मध्ये प्रयागराजमध्येच महाकुंभाचे आयोजन करण्यात आलं होतं. महाकुंभमेळा हा सर्वात शुभ मानला जातो. त्यानंतर पूर्ण कुंभमेळा, अर्ध कुंभमेळा आणि शेवटी कुंभमेळा येतो. दर 144 वर्षांनी भरणारा महाकुंभमेळा हा यापैकी सर्वात पवित्र मानला जातो. हा मेळा फक्त प्रयागराजमध्येच आयोजित केला जातो. हा असाधारण समजला जाणारा कार्यक्रम देशभरातील भक्तांना आकर्षित करतो. या काळात गंगा, सरस्वती आणि यमुनेमध्ये पवित्र स्नान केल्याने आध्यात्मिक शक्ती वाढते असं मानलं जातं. हा धार्मिक मेळा सुमारे 30 ते 40 दिवस चालतो. 12 पूर्ण कुंभमेळ्यानंतर महाकुंभ होतो. पूर्ण कुंभमेळ्याविषयी जाणून घ्यायचं तर पूर्ण कुंभमेळा दर 12 वर्षांनी फक्त प्रयागराजमधील संगम किनारी आयोजित केला जातो. महाकुंभानंतर या उत्सवाचं हे सर्वात प्रमुख स्वरूप आहे. हे लाखो भाविकांना आकर्षित करते, जे भारतातील पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नान करण्यासाठी जमतात. असं मानलं जातं की या पवित्र स्नानाने त्यांची पापं धुतली जातात. त्यानंतर येतो तो अर्ध कुंभमेळा. अशी मान्यता आहे की अर्ध कुंभमेळा हा महाकुंभाचा एक छोटा मेळा आहे, जो दर 6 वर्षानंतर हरिद्वार आणि प्रयागराज येथे आयोजित केला जातो. हा कार्यक्रम मोठ्या संख्येने यात्रेकरूंना देखील आकर्षित करतो, कारण पूर्ण कुंभमेळ्यामधील 12 वर्षांचे अंतर ते पूर्ण करते. अर्ध म्हणजे अर्धा, म्हणूनच हा मेळा 6 वर्षांनी आयोजित केला जातो. शेवटी येतो तो कुंभमेळा. हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि प्रयागराज या देशातील 4 पवित्र ठिकाणी नद्यांच्या काठावर दर 3 वर्षांनी एकदा कुंभमेळा भरतो. जरी हा मेळा आकाराने लहान असला तरी तो भक्तांना भारताच्या आध्यात्मिक खोलीत जाण्यासाठी आकर्षित करतो. या काळात लाखो भाविक गंगा, क्षिप्रा आणि गोदावरी या 3 नद्या ज्या ठिकाणी संगम पावतात तिथे स्नान करतात.
यावर्षी 40 कोटी श्रद्धाळू प्रयागराजमध्ये होणाऱ्या महाकुंभमेळ्यात सहभागी होतील असा अंदाज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी व्यक्त केला आहे. त्यासाठी 10,000 एकर क्षेत्रफळात महाकुंभमेळ्याचे आयोजन करण्यात आले. आध्यात्मिक सांस्कृतिक एकात्मतेच्या मेळाव्यास साकारण्यासाठी सरकार तत्पर असून युपीची ग्रोथ रेट स्टोरी महाकुंभाच्या माध्यमातून प्रत्येकाला अनुभवायला मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.